हापूस आंबा आणि काजू कोकणातील सर्वश्रुत फळं. त्यांच्या प्रसिद्धी धर्मगटात हरवलेला एक मौल्यवान रानमेवा म्हणजे चाराबोरा, ज्याला आपण चारोळी म्हणून ओळखतो. आंबा काजूपेक्षा अधिक महाग असलेल्या या अस्सल रानमेव्याकडे व्यावसायिक लागवडीच्या दृष्टीने अद्यापही फारसं लक्ष दिलं गेलेलं नाही. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये चारोळीचा सर्वसाधारण बाजारभाव प्रति किलो तेवीसशे रुपये इतका होता. यावरून या फळाच्या आर्थिक मूल्यातील ताकद स्पष्ट होते. चारोळीचं शास्त्रीय नाव बुचनानिया लॅन्झन असून ही तिचं झाड मध्यम उंचीचं असतं. पान लांबट आणि मोठ्या आकाराची असतात. उन्हाळ्याच्या अखेरीस या झाडाला फळधारणा होते. फळ लहान व गोलसर असतात. कच्चं फळ हिरव्या रंगाचं असून पिकल्यावर रंग गडद तपकिरी किंवा काळसर होतो. या फळावर एक पातळ मांसल आवरण असतं. त्याची चव सौम्य, मधुर, किंचित आंबटसर लागते. थोडक्यात सुकलेल्या मनुकांसारखी. ती फोडल्यावर आतून दिसणारा गर म्हणजे आपल्याला सुक्या मेव्याच्या स्वरूपात मिळणारी चारोळी.